मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, आपला दिवस सुंदर जाईल की कसा जाईल? आपला दिवस वाईट जाईल का? मित्रांनो, असा जर प्रश्न आपल्या मनात असेल तर आपला दिवस हा सुंदर जाणे किंवा वाईट जाणे किंवा चांगला जाणे, अधिक चांगला जाणे, तर असा प्रश्न आपल्या मनात येत असेल तर तो दिवस आपला कसा जाईल हे कशावर अवलंबून असते, तर हे आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, आपला सुंदर दिवस जाणे, चांगला दिवस जाणे, वाईट दिवस जाणे वा खराब दिवस जाणे हे आपल्याच विचारावरती अवलंबून असते. म्हणजे बघा, आपण जर सकाळला उठलो आणि सकाळीच उठल्याबरोबर कुठला तरी आपल्या मनामध्ये विचार येऊन जातो. मित्रांनो, हा विचार एवढा पक्का बसतो की दिवसभर त्याची अनुभूती आपल्याला येत राहते. म्हणजे जर आपल्या मनात उठल्याबरोबर विचार आला की आज खूप थकवा जाणवत आहे, आज खूप बोर वाटत आहे आणि असं वाटतं की आज दिवस माझ्यासाठी चांगलाच जाणार नाही. मित्रांनो, हे तीन वाक्य आहे आणि तीन वाक्य ही सकाळला उठल्याबरोबर आपल्या मनात आली आणि आपल्या मनाने मग ते काय केलं की त्याच्यावर विचार मंथन सुरू केलं. मग त्याच अनुषंगाने आपली धारणा सुरू झाली आणि त्या धारणेचा परिणाम आपल्या शरीरावरती पण व्हायला लागला. त्या विचारानेच आपली दृष्टी पण बनली. म्हणजे जसे आपले विचार असेल त्याच गोष्टी आपण शोधत राहिलो आणि तसेच आपल्यासोबत होत गेले. म्हणजेच आपल्याला दिवसभर बोर वाटायला लागलं, आपल्याला थकवा जाणवायला लागला, आपल्यासोबत काही एक चांगलं होत नाही असंच आपल्याला जाणवायला लागलं. मित्रांनो, हे सर्व आपण दिवसाअंती जेव्हा विचार करतो की आपला दिवस असा कसा गेला, मग आपण सकाळच्या विचाराकडे जेव्हा येतो तर लक्षात येतं की सकाळला पहिल्यांदा उठल्याबरोबर खाली मनामध्ये हे तीन वाक्य, हे तीन विचार आपण टाकले होते आणि त्यामुळेच आपला वाईट दिवस हा गेलेला आहे. म्हणून मित्रांनो, आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की सकाळी उठल्याबरोबर आपण चांगलेच विचार त्यामध्ये टाकणं शिकलो पाहिजे. मित्रांनो, आपल्या जीवनाला अतिशय सजगपणे अशाच पद्धतीने बघणं आपण शिकलो पाहिजे, म्हणजेच आपला दिवस हा उत्तम जाईल. हे विचार आणि ही माहिती अतिशय चांगल्या पद्धतीने ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, यशस्वी, आनंदी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.